शहरामध्ये ईद ए मिलाद जल्लोषात साजरा. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहरात ईद ए मिलाद उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले. धार्मिक घोषवाक्य व नारे यांच्या माध्यमातून शहर भरून रॅली काढण्यात आली. या रॅलीत लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. शहरात सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. रॅलीला ठिकठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवावर पुष्पवर्षाव करून सामाजिक ऐक्याचा सुंदर संदेश दिला. धार्मिक सलोखा व बंधुतेचे अनोखे दर्शन या प्रसंगी घडले. तसेच या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शेकडो युवक व युवतींनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून समाजप्रती आपली जबाबदारी पार पाडली. शहरातील विविध सामाजिक, धार्मिक तसेच स्वयंसेवी संस्थांनी रॅलीतील सहभागी भाविकांसाठी प्रसाद व अल्पोहाराचे वाटप केले. त्यामुळे उत्साहाचे आकर्षण आणखीनच वाढले. शेवटी खेरशाह बाबा दर्गा परिसरामध्ये सामूहिक दुवाचे पठण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे सर तसेच चिखली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री संग्राम पाटील सर हे देखील उपस्थित राहून मार्गदर्शन केले. ईद ए मिलादच्या या उत्सवामुळे चिखली शहरात भाईचारा, सामाजिक ऐक्य व सौहार्द याचे दर्शन घडले. संपूर्ण वातावरण एकच भाव व्यक्त करत होते. सर्व धर्मांमध्ये ऐक्य व सौहार्द टिकू दे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी चीफ एडिटर सोहेल शेख, चिखली.
जगभरामध्ये आज अ, ईद साजरा होतोय. मी जगभरातल्या सर्व धर्मीय लोकांना सगळ्यांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ईद ए मिलाद निमित्त आज अ, चिखली शहर काँग्रेस कमिटी आणि चिखली तालुका काँग्रेस कमिटीने इथे सर्व मुस्लिम बांधव जे आहेत त्यांना शुभेच्छा देण्याच्या दृष्टिकोनातून ईद ए मिलादचा इथे कार्यक्रम ठेवला आहे. मी काँग्रेस हा जो पक्ष आहे हा सर्व जाती, सर्व धर्म यांना घेऊन चालणारा पक्ष आहे. या देशाची प्रगती, या देशाची एकता जी आहे त्यातच समावलेली आहे आणि म्हणून हिंदू मुस्लिमांना शुभेच्छा देतात. उद्या गणपती विसर्जन आहे आणि त्यातही अनेक मुस्लिम बांधव सहभागी होतात. अशा पद्धतीनं या देशाची रचना जी आहे तीच अत्यंत अप्रतिम, अत्यंत सुंदर आहे आणि आज अ, म्हणूनच काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी ईदच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय.
चिखली शहरातील तमाम हिंदू भाइयों को मैं ईद की मुबारकबाद देता हूँ. आज यहाँ चिखली के विधायक आमदार श्वेताताई महाले पाटिल, इनके जरिए यहाँ पे सब मुस्लिम भाइयों को फूल गुच्छे और फूलों का वर्षाव कर रहे हैं. या- हम सब भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मुस्लिम भाइयों को मुबारकबाद देते हैं.
मुसलमान बंधूंना ईदेच्या निमित्ताने आमचे देवळे परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि मित्र, प्रत्येक हिंदूंच्या सणामध्ये मुसलमान बांधव भाग घेतात, त्याचप्रमाणे मुसलमान समाजाच्या प्रत्येक सणामध्ये हिंदू बांधव ते अ, त्याच्यामध्ये भाग घेतात आणि सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून त्याची एक नोंद केली जाते. मला अ, पूर्ण चिखली शहरामध्ये अमन पाहिजे, शांती पाहिजे आणि ते- अशा काही गोष्टी केल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या चिखलीमध्ये अ, शांती नांदेल अशी आमची खात्री आहे. म्हणून आम्ही दरवर्षी अ, बाबासाहेब आंबेडकरांचे चौदा एप्रिल असो, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असो, सावित्रीबाईची ज- जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, महाराणा प्रतापांची जयंती असो किंवा संत सेना महाराजांची स्ट- जयंती असो, संत संताजी महाराजांची जयंती असो, या सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं फुलाचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करत असतो. आता मी मुस्लिम बांधवांना ईदेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अस्सलाम वालेकुम. पहले तो मैं ये बात करूँगा कि भाई, ये जो दिन, आज का दिन है, ये हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वजह से हमको नसीब हुआ है और इस दिन में प- हमारे मुस्लिम भाइयों ने ज़्यादा तादाद में ब्लड डोनेट करके ये एक मिसाल कायम करना है कि भाई, आने वाले वक्त में अगर किसी को भी, जहाँ पे धर्मनिरपेक्ष कोई जाति बात ताल्लुकात न रखते हुए ये चीज़ किसी मजदूर, मजलूम, इन सबको काम आए. और ज़्यादातर ज़रूरी ये है कि भाई, जो गरीब पर तबके के लोग रहते हैं, जिसके लिए ज़रूरी रहता है कि ब्लड उसको टाइम पर मिलता नहीं, उन लोगों के लिए खास खुसूसन हमने ये कोशिश की है. ये एक हमारी एक पहल है. इंशाल्लाह हम इसको दिन ब दिन बढ़ाने की कोशिश करेंगे और ये एक मुबारक दिन में हमने पहल को शुरुआत की और इंशाल्लाह ये चीज़ें जो है तो तमाम मुस्लिम भाइयों के नज़र में भी आ जाएंगी कि भाई, इसका मकसद क्या है. बहुत सी गलत फहमियाँ हैं कि भाई, इसमें किसी तरीके से ग्रुपबाजी हो रही, लेकिन अल्लाह जानता कि उसमें कोई ग्रुपबाजी नहीं है. ये हम इस्लामिक कल्चर को मानते हुए इस चीज़ को सामने ले रहे हैं और ये इस्लामिक कल्चर में एक ही चीज़ है, भाईचारा. उसमें कहीं आपस में नाइत्तेफाकी नहीं. इतना ही मैं संदेश देना चाहूँगा. अल्लाह हाफिज़.
शुहदाए बद्र, शुहदाए शहीदान करबला, इमाम पाक इमाम हसन हुसैन, सय्यदना गौस पाक हुज़ूर सय्यदना ख्वाजा गरीब नवाज़, तमाम औलिया अल्लाह की बारगाह में कसम नज़र मौला कबूल फरमा. जितने भी मरहुमीन मरहुमात, बच्चे बूढ़े, रुए ज़मीन में जहाँ जहाँ कब्रिस्तान में आराम फरमाए, सबकी मग़फ़िरत फरमा. मौला हम सब के कबीरा और सगीरा गुनाहों को माफ़ फरमा. हम सबको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सच्चा और पक्का रिश्ता बना. खुसूसन इस्तिस्वाब आका नेमत मालिक जन्नत सराब रहमत जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की बारगाह में।